दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे raj thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी पोहोचले. गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. एकनाथ शिंदे यांनी raj thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी जाऊन त्यांच्या घरच्या बाप्पाचं दर्शन घेतलं. raj thackeray यांच्या घरी 1.5 दिवसांचे गणराया विराजमान होतात. raj thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी गणपती बाप्पाचं आगमन झाल्यावर काल uddhav thackeray, देवेंद्र फडणवीस यांनी बाप्पाचं दर्शन घेतलं होतं आणि आज एकनाथ शिंदे गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी पोहोचले. एकनाथ शिंदे हे raj thackeray यांच्या घरी पोहोचलेत. एकनाथ शिंदे हे बऱ्याचदा raj thackeray यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेत असतात. या अगोदर मुख्यमंत्री असताना सुद्धा ते raj thackeray यांच्या निवासस्थानी आले होते. raj thackeray सुद्धा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना वर्षा या निवासस्थानी गणरायाच्या दर्शनासाठी पोहोचले होते. त्यामुळं कौटुंबिक स्नेह या दोन्ही नेत्यांमध्ये या आधीही अनेकदा पाहायला मिळालेला आहे आणि आता सुद्धा एकनाथ शिंदे हे राज ठाकरेंच्या घरी गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी पोहोचले. आपल्या प्रतिनिधी ज्योत्स्ना गंगणे आपल्या सोबत आहेत. ज्योत्स्ना, साधारण केव्हा आले एकनाथ शिंदे raj thackeray यांच्या घरी दर्शनासाठी? दरवर्षीची जवळपास आता ही भेट होतीये, त्यामुळे याही वर्षी तोच आनंद पाहायला मिळाला.
अगदी बरोबर आहे. आपण बघतोय की raj thackeray यांच्या भेटीसाठी आणि एकूणच raj thackeray यांच्या घरी जे गणरायाचं आगमन झालं आहे त्यांच्या दर्शनासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते शिवतीर्थावरती साधारण 20 ते 25 मिनिटांपूर्वी दाखल झाले. आणि विशेष म्हणजे कविता, या ठिकाणी एकनाथ शिंदे जे आहेत ज्यावेळेस raj thackeray यांच्या निवासस्थानी दाखल झाले त्यानंतर लगेचच त्या दोन्ही नेत्यामध्ये जे आहे ते बंद दाराआड साधारण जे आहे गेल्या 15 ते 20 मिनिटांपासून चर्चा सुरू आहे. आपल्याला माहिती आहे की हिंदी भाषेच्या सक्तीवर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे आणि raj thackeray यांच्यामध्ये तणाव जो आहे तो वाढलेला होता. raj thackeray यांची भूमिका वेगळी होती आणि दादा भुसे यांची सरकारची जी भूमिका होती त्यामध्ये खूप तफावत होती. त्यामुळे टीकेचे धनी जे आहेत ते दादा भुसे झाले होते. आणि त्यानंतर आता raj thackeray यांच्या निवासस्थानी पोहोचल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि raj thackeray यांच्या घरी जे आहे ते बंद दाराआड दोन्ही नेत्यामध्ये साधारण 15 ते 20 मिनिटांची चर्चा झालेली आहे. त्यानंतर आपण बघतोय की आमदार सदा सरवणकर जे आहेत ते सुद्धा शिवतीर्थवरती जे आहेत ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत दाखल झाले होते. विधानसभा निवडणुकीच्या वेळेस आमदार सदा सरवणकर आणि raj thackeray यांचे सुपुत्र जे आहेत अमित ठाकरे हे याच विधानसभा मतदारसंघातून दोघेही एकमेकांच्या आमनेसामने निवडणुकीला उभे होते आणि त्यावेळेस सुद्धा हा तणाव पाहायला मिळाला होता. आणि गेल्या 3 महिन्यातली ही दुसरी भेट जी आहे ती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि raj thackeray यांची शिवतीर्थ या निवासस्थानी होत आहे. त्यामुळे या भेटीचं एक गणरायाच्या दर्शनासाठी तर उपमुख्यमंत्री जे आहेत ते एकनाथ शिंदे शिवतीर्थावरती येतच असतात, मात्र या भेटीला एक राजकीय कारण सुद्धा आहे. कारण जसं की मी सांगितलं की विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा आपण बघितलं की आमदार सदा सरवणकर आणि अमित ठाकरे एकमेकांच्या समोर जे आहे ते निवडणुकीसाठी उभे होते आणि एकूणच हिंदी भाषेच्या सक्तीवरून सुद्धा जे आहे ते दादा भुसे आणि raj thackeray यांच्यातला तणाव पाहायला मिळाला होता.
राईट.
आणि आता मात्र बंद दाराआड एकनाथ शिंदे आणि raj thackeray यांच्यामध्ये तब्बल 20 मिनिटांची चर्चा झाली आणि त्यानंतर आता एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये जे आहे ते raj thackeray यांच्या सहकुटुंब गणरायाचं दर्शन आणि त्यांची एकूणच आरती केली जाते. आणि त्यानंतर कारण हा 1.5 दिवसाचा गणपती आहे आणि त्यामुळे या गणपतीचं आजच जे आहे ते विसर्जन होणार आहे. त्यापूर्वी आपण बघितलं की काल तब्बल 22 वर्षानंतर uddhav thackeray त्यांच्या सहकुटुंब सहपरिवारासह शिवतीर्थवरती raj thackeray यांच्या निवासस्थानी बाप्पाच्या दर्शनासाठी आले होते.
हो.
त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दरवर्षीप्रमाणे शिवतीर्थावरती जे आहे ते raj thackeray यांच्या निवासस्थानी जे आहे गणरायाच्या दर्शनासाठी आले होते. आणि आज आपण बघतोय की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते शिवतीर्थावरती दाखल झालेले आहेत आणि raj thackeray यांच्या संपूर्ण कुटुंबियांनी एकनाथ शिंदे यांचं स्वागत केलं. त्यानंतर दोन्ही नेत्यांमध्ये अमित ठाकरे सुद्धा उपस्थित होते या चर्चेमध्ये, जी बंददारा आड चर्चा झाली त्याच्यामध्ये अमित ठाकरे सुद्धा उपस्थित होते.
बर.
आणि या चर्चेदरम्यान नेमकी दोन नेत्यांमध्ये काय चर्चा झाली हे जेव्हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जेव्हा शिवतीर्थमधून बाहेर येतील, मीडियाशी बोलतील तेव्हा कळेलच. मात्र हिंदी भाषेची सक्ती असो किंवा यंदाच्या वर्षी ज्या महानगरपालिकेच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत त्या संदर्भात सुद्धा चर्चा झाल्याची आपल्याला सूत्रांकडून माहिती मिळते. आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील जे मुंबईकडे मराठा समाजाच्या आंदोलनासाठी म्हणजे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनासाठी मुंबईमध्ये येऊन आंदोलन करणार आहेत, त्यामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे यांची भूमिका खूप महत्त्वाची ठरतीये कविता, कारण आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे जे आहेत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासमोर शपथ घेऊन सांगितलं होतं की मराठा समाजाला न्याय मी मिळवून देणारच.
हा. बर. ओके.
आणि त्यामुळे या तिन्ही मग आपण बघतोय की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असो, हिंदी भाषेची सक्ती असो.
निवडणुका असतील किंवा हिंदी भाषेची सक्ती असो किंवा मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन असो, या सगळ्याच्या बाबतीत raj thackeray यांच्याशी काय चर्चा होते याकडे आपलं लक्ष असेल आणि काही वेळातच एकनाथ शिंदे बाहेर आल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवालच. धन्यवाद ज्योत्स्ना, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.